Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
तारदाळ येथे ग्रामपंचायतच्या वतीनं दिव्यांग बांधवांना निधीचे वाटप. तारदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील दिव्यांग बांधवांना ग्रामपंचायतीच्या स्व उत्पन्नातील 5% निधीचं वाटप करण्यात आलं. सरपंच पल्लवी पोवार यांच्या अध्यक्षतेखाली व ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे, उपसरपंच मृत्युंजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी 156 दिव्यांगांनी याचा लाभ घेतला. 2500 रुपये याप्रमाणे 4 लाख रुपयांची रक्कम वितरित करण्यात आली. कार्यक्रमास उपसरपंच मृत्युंजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य बबलू कोळी, सूर्यकांत जाधव, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, नयन कांबळे, रणजित पोवार, भाऊसू चौगुले, दीपाली कोराणे, संगीता पाटील, राणी शिंदे, लक्ष्मी चौगुले, मालुबाई चौगुले, राणी माने, विमल पोवार, सुवर्णा दाते, जीवन माने, सुनील पाटील, पिंटू दाते, ग्रामपंचायत क्लार्क भाऊसो चौगुले, विनायक कोळी, विनायक वडर, शिपाई अजित वाडीकर यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग, दिव्यांग बांधव व तारदाळ गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.